समर्थ. मैत्रिणी, यंदा अक्षय तृतीया ही 30 एप्रिलला आलेली आहे आणि अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त आहे 29 एप्रिलला 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 30 एप्रिलला 2 वाजून 32 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये मित्रांनो आपल्याला सेवा करायची आहे, दानधर्म करायचा आहे. याचं खूप विशेष असं महत्त्व आहे या दिवशी. म्हणजे अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानलेला आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही आपण शुभ कार्य करण्यासाठी ही तिथी नियोजन ह्या तिथीची जर निवड केली तर खूपच चांगला मुहूर्त आहे मित्रांनो हा. तर मैत्रिणी, या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे, त्याचबरोबर सेवा करायची आहेत. अक्षय म्हणजे कायम टिकून राहणारं. तर मैत्रिणी, आपण ज्या ज्या सेवा करणार आहोत, दानधर्म करणार आहोत, ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आशीर्वादासाठी लक्ष्मीमातेच्या कायम आपल्यासोबत टिकून राहणार आहे. त्यामुळे नक्कीच मैत्रिणी या दिवशी आपल्याला लक्ष्मीप्राप्तीच्या, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी स्थिर राहण्याच्या, त्याचबरोबर आपल्याला मैत्रिणी स्वामी महाराजांच्या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि या दिवशी भरभरून आपल्याला लक्ष्मीमातेचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. या तिथीचं खूप विशेष असं महत्त्व आहे. नक्कीच आपल्याला अक्षय तृतीया साजरा करायचा आहे या दिवशी मैत्रिणी शुभ मुहूर्तामध्येच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.